नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला एक महत्त्वपूर्ण सूचना प्राप्त झाली आहे. ती म्हणजे महाज्योतीकडून ज्या विद्यार्थ्यांनी M B A C E T साठी अर्ज केला होता त्यांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात येणार आहे. परंतु त्याआधी अगोदर एक चाचणी परीक्षा असतात, त्या परीक्षेची नोटिफिकेशन आज आलेली आहे. त्याबद्दल आपण पूर्ण माहिती घेऊया. तर परीक्षेसाठी चाचणी परीक्षेसाठी प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा कालावधी ते दिनांक सहा पाच पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपासून तर दिनांक दहा पाच परत पंचवीस रोजी अकरा वाजेपर्यंत ठेवला आहे. आणि परीक्षा दिनांक ही दिनांक अकरा पाच पंचवीस रोजी संध्याकाळी तीन ते पाच या वेळेत होणार आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये परीक्षा ही सी बी टी असणार आहे, म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. परीक्षेचा कालावधी हा दोन तास असणार आहे, म्हणजे एकशे वीस मिनिटं, दुपारी तीन ते पाच. परीक्षेचा अभ्यासक्रम दिला आहे मित्रांनो, language comprehension, intelligence and critical reasoning, mathematical skill, data analysis and sufficiency, general awareness. परीक्षेसाठी मित्रांनो एकूण शंभर प्रश्न असतील व दोनशे गुण असतील, म्हणजे एक प्रश्न दोन मार्काचा असेल. समोर बघूया, या सामाजिक प्रवर्गानुसार एकूण टक्केवारी शंभर टक्क्यामध्ये इत्यादी कास्टनुसार ही जागा भरण्यात येणार आहे. त्यामध्ये ओबीसी एकोणसाठ टक्के ओबीसी घेतल्या जाईल, व्ही जे ए दहा टक्के, भटकी जमाती म्हणजे एन टी बी आठ टक्के, एन टी सी अकरा टक्के, एन टी डी सहा टक्के आणि एस बी सी सहा टक्के असे एकूण मिळून शंभर टक्क्याची हे भरती होणार, म्हणजे शंभर टक्के विद्यार्थी या सर्व कास्टमधून निवडल्या निवडल्या जातील. तर आरक्षण बघा, यामध्ये महिलांना तीस टक्के जागा राखीव आहे, दिव्यांगाकरता चार टक्के जागा राखीव आहे आणि अनाथासाठी एक टक्के जागा राखीव आहे. अर्ज केलेल्या सर्व विद्यार्थ्यांची चाचणी परीक्षा घेतील. तर सर्वांना माहित आहे की दहा दिनांक उद्या सहा पासून दिनांक सहा मे पासून संध्याकाळी सहा वाजेपासून प्रवेशपत्र डाउनलोड चालू करता येईल. सर्वांनी डाउनलोड करा. काही शंका असल्यास त्यांनी एक नंबर पण प्रोव्हाइड केला आहे, तो हा नंबर आहे. या क्रमांकावर संपर्क त्यांना करू शकता तुम्ही. व जे विद्यार्थी डिसेबल कॅटेगरी आहे, म्हणजे दिव्यांग आहे उमेदवार आहे, त्यांना काही सूचना सुद्धा यामध्ये दिलेल्या आहे, ते पण आपण बघून घेऊया. तर सूचना बघा, ज्यांच्याकडे चाळीस टक्के दिव्यांग प्रमाणपत्र आहे मित्रांनो तेच यासाठी वैध ठरतील. बाकी दिव्यांग व्यक्तींना यामध्ये फायदा होणार नाही. तीस टक्के चाळीस टक्के फक्त तीस टक्के चालणार नाही, तर चाळीस टक्क्याच्या वरच लागेल. व लेखनिकाची व्यवस्था उमेदवारांनी विहित करण्यात आलेल्या उमेदवारांनी स्वतः उत्तर लिहिण्यासाठी हा तर त्यांना डॉक्टरकडून मित्रांनो एक सर्टिफिकेट आणावं लागेल. त्या सर्टिफिकेटचं नाव आहे certificate regarding physical limitation in examine to write, म्हणजे परीक्षेमध्ये लिहू शकत नाही, लेखक अनिवार्य आहे, याबाबत एक प्रमाणपत्र आपल्या शासकीय हॉस्पिटलमध्ये मिळतं. जे दिव्यांग ते त्यांना त्यांना ते आणणे अनिवार्य आहे. तसेच त्यांना एक्स्ट्रा टाइम सुद्धा मिळणार आहे. तर हे तुम्ही बघून घ्या.
तर आता आपण समोर अजून बघूया. अजून खाली सुद्धा मित्रांनो याचा फॉर्म दिला आहे. जे विद्यार्थी अजून एक महत्व दिलं आहे, महत्त्वाची सूचना, ती म्हणजे M B A C E T M A T C E T पंचवीस सव्वीस परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरता चाळणी परीक्षा विहित वेळेत घेण्यात येईल. परीक्षेत प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे मेरिट ठरवण्यात येईल. कागदपत्र पडते कागदपत्र पडताळणी करण्यात येईल. त्रुटी आढळल्यास प्रवेश रद्द करण्यात येईल. त्यामुळे सर्वांनी कागदपत्र बरोबर तयार ठेवा आपले. तात्पुरत्या निवड यादीतील विद्यार्थी रुजू न झाल्यास प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात येईल. ज्या विद्यार्थ्याचे सिलेक्शन झालं आहे ते रुजू झाले नसल्यास त्यामुळे नंतर एक वेटिंग लिस्ट पण तयार होणार व त्यानंतर त्यांचा पण नंबर लागणार आहे. तर हे सर्व माहिती आपल्याला मिळाली आहे. खाली या मित्रांनो हा फॉर्म आहे. जे विद्यार्थी दिव्यांग आहे त्यासाठी हा फॉर्म आहे. त्यांना हा फॉर्म सोबत येताना भरून डाउनलोड करून भरून आणायचा आहे. तर मित्रांनो हा खाली फॉर्म आहे. ज्यांच्या कोणाला कोणाकडे हे पी डी एफ नसेल त्यांना मी ही पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर टाकणार आहो माझ्यावाल्या. तर टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये असेल, त्यांनी तिथे जाऊन हा फॉर्म सुद्धा डाउनलोड करून घ्या. तर सर्व मित्रांनो अशा प्रकारची नोटिफिकेशन आहे. सर्वांनी तयारी करा, चांगला अभ्यास करा आणि परीक्षेसाठी तयार व्हा. Thank you. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.